150 वर्षाच्या प्रदीर्घ सत्तेनंतर ब्रिटिशांनी भारताला स्वातंत्र्य बहाल केले. हा ब्रिटिशांच्या मनाचा काही मोठेपणा नव्हता, तर ती तत्कालीन परिस्थितीची अनिवार्यता होती. स्वातंत्र्य मिळविण्यासाठी अनेक महात्म्यांनी आणि अनेकांनी आपले बलिदान दिले, अनेकांनी आपले रक्त सांडले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. महात्मा गांधीजीच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेऊन ज्यांनी स्वातंत्र्यानंतर या देशाला एकसंघ निर्मिती करून देण्याचा फार मोठा वाटा उचलला, भारतातील अनेक संस्थानिकांचे विलिनीकरण करून एकसंघ भारताची ज्यांनी निर्मिती केली ते लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सर्वात उंच पुतळा गुजरातमधील सरदार सरोवरच्या जवळ उभारण्यात आलेला आहे आणि तोच जगातील सर्वात उंच पुतळा आपण आता पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Digambar Andhale आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. व्हिडिओसाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. इंदोरहून धार आणि उदयपूर मार्गे सायंकाळी गुजरातमधील गरुडेश्वरला पोहोचलो. सकाळी बसने स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे 5 किलोमीटरचा प्रवास आरंभ केला. सातपुडा पर्वतालगतचा हा आदिवासी बहुल भाग, वृक्षवेलींनी सजलेला हा परिसर सकाळच्या वेळी रम्य भासू लागतो. दुरूनच आपणास स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसायला लागतो. प्रशस्त बस स्थानकावरून आपण कडक सुरक्षा व्यवस्था असलेल्या लाईनमध्ये प्रवेश करतो.
के अपने प्रवास का आनंद ले सके. Tourists after showing their tickets at the entry gate once एक बार प्रवेश.
विविध रूपातील आणि आकारातील झाडे आणि मनमोहक अशा या कारंजाजवळून पुतळ्याकडे आपले मार्गक्रमण होते. पुतळ्याचा भव्यपणा प्रथम इथून आपल्या नजरेत भरतो. येण्या जाण्यासाठी दोन्ही बाजूंनी धावते पट्टे बनविण्यात आलेले आहेत, पण त्यापेक्षा पुतळा पूर्ण दिसतो तो या मधल्या ओपन भागातूनच. त्यामुळेच मी इथून जाणे पसंत केले. आबालवृद्धांसाठी अशा छोट्या ओपन बस देखील इथे आहेत. नदीच्या पैलतीरावरील स्टॅच्यू ऑफ युनिटी हे नाव ठळकपणे दिसायला लागते. तळमजल्यामध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीची आकर्षक गॅलरी बनविण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलेला फीडबॅक स्टोन आणि मागे सरदार पटेलांचा अर्धाकृती पुतळा पुतळ्याची निर्मिती कशी करण्यात आली याची स्क्रीनवर एक व्हिडिओ चित्रफीतही दाखवली जाते. पद्मश्री श्री राम सुतार यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचे डिझाईन केलेले आहे. त्याचे मूळ मॉडेल आणि झारखंडमधील शेतकऱ्याने प्रथम दिलेला लोखंडी हातोडा इथे संग्रही करून ठेवलेला आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताची एकता आणि अखंडता निर्माण करणाऱ्या लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थातच एकतेचा पुतळा. 182 मीटर उंच असलेला हा जगातील सर्वात उंच पुतळा गणला गेला. शेतकऱ्याकडील निरुपयोगी झालेले लोखंडी अवजारे गोळा करून आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने L&T कंपनीने 3.5 वर्षात हा पुतळा उभारून पूर्ण केला. व्हिविंग गॅलरी पाहण्यासाठी 380 रुपये ऑनलाईन तिकीट बुक करावे लागते. लिफ्टच्याद्वारे पुतळ्याच्या छातीपर्यंतच्या भागात आपणास जाता येते. इथेच व्हिविंग गॅलरी आहे आणि या गॅलरीतून दूरवरचा परिसर आपल्या दृष्टीस पडतो. मंडळी, ही जाळीवजा भाग दिसतो हा पुतळ्याचा जॅकेटचा भाग आहे. इथून पुतळ्यातील आतले लोखंडी स्ट्रक्चरही पाहता येते. व्हिविंग गॅलरीमध्ये चारही बाजूंनी गोल राऊंड मारून आजूबाजूचा परिसर आपल्याला न्याहाळता येतो. व्हिविंग गॅलरीपर्यंत येण्यासाठी पुतळ्याच्या दोन पायातून दोन लिफ्ट करण्यात आलेले आहेत. तळमजल्यात सरदार पटेलांच्या कार्यांचे चित्र प्रदर्शन लावलेले आहे.
क्योंकि ये एकता की मूर्ति, स्टैच्यू ऑफ यूनिटी, एक भारत, अखंड भारत.
नर्मदा पट्ट्यातील आदिवासी लोकांचे लोकजीवन इथे दर्शविण्यात आलेले आहे. गॅलरी पाहून आपण वरच्या ओपन मजल्यावर पोहोचलो की पुतळ्याचा भव्य दिव्यपणा आपल्याला अनुभवता येतो. पहा किती भव्य दिव्य पुतळा आहे. 50 मजल्या एवढी पुतळ्याची उंची असेल. स्वच्छता, नीटनेटकेपणा इथे अगदी शाबूत ठेवलेला आहे. नर्मदा नदीतील बोटिंग राईडही इथे उपलब्ध आहे, पण इथे प्रत्येक गोष्टीसाठी वेगळे बुकिंग करावे लागते.
मंडळी, जेव्हा आपण पुतळ्याचे चरण पाहतो ना, तेव्हा आपण अवाक होऊन जातो. अंगठा, चप्पलची उंची ही एका माणसाच्या उंचीपेक्षा जास्त आहे. हे पहा, पटली ना खात्री? वर्किंग डे असल्यामुळे गर्दी फार दिसत नाही, पण विकेंडला मात्र इथे भरपूर गर्दी असते. खाली उतरून आम्ही या सरकत्या पट्ट्याचाही अनुभव घेतला. पुतळा जवळून आणि दुरून पाहण्यात भव्यता जाणवू लागते. संध्याकाळी पुतळ्यावर लेजर शो केला जातो, तो पाहण्यासाठी इथे आसन व्यवस्था केलेली आहे. पुतळा पाहून आमचा मोर्चा धरणाच्या भिंतीकडे वळवला. सरदार पटेलांची नर्मदा नदीवर इथे धरण व्हावे अशी इच्छा होती. पंडित नेहरूंनी इथे धरणाचे भूमिपूजन केले. नर्मदा नदीवरील सर्वात मोठे असलेले धरण म्हणजे सरदार सरोवर होय. आदिवासींचे पुनर्वसन आणि पर्यावरणाचे रक्षण या हेतूने नर्मदा बचाव आंदोलन झाले, तो हाच सरदार सरोवर प्रकल्प. इथे जंगल सफारीचा अनुभव घेता येतो. टेंट हाऊस सिटीमध्ये आपण राहू शकतो, पण त्यासाठी खिशाला मात्र थोडी झळ सोसावी लागेल. स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि परिसरामध्ये 3 तास वेळ घालून आम्ही जगातील सर्वात उंच पुतळ्याचा निरोप घेतला आणि डेडियापाडा अक्कलकुवा मार्गे खांडबाऱ्याकडे मार्गस्थ झालो. मंडळी, पुन्हा भेटू. धन्यवाद.